नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी Amitawalunj आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी समर्थ आपल्या चरित्र एका चरित्रातून असं म्हणतात की
तू उपवास कर किंवा नको करूस, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र विजय मिळव. बघ तुला जमतंय का? तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, इच्छा तुझी. तिथे नमस्कार केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र कर मात. बघ तुला जमतंय का? तू सोवळ ओवळ मान मान किंवा नको माणूस, हक्क तुझा ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र. बघ तुला जमतंय का? तू अकरा माळ जप, स्वामी चरित्र गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांचे मन जरूर वाच. बघ तुला जमतंय का? तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी. त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामी पाहायला नक्की शिक. बघ तुला जमतंय का? नको शोधू तू मला स्वामी दरबारी, मी तुझ्या शेजारीच आहे हे शोधून बघ, तुला मी दिसतोय का?
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी
म्हणणार आहे आपण. भीती कशाची उरात धरतो? ऊन सावली नियम जगाचा, नको अंतरू परमात्म्याला, कोणी नाही त्या विना तुम्हाला. सतत राहा तू नामस्मरणात, मी पण नाही स्वामी चरणी. तुझे न काही माझे न काही, जागीरदारी कुणा दाखवितो. पामर जीव हे सारे असती, ठीक समजूनी राहे जगती. शीघ्र धाव घे स्वामीपाशी, आदरे वंदन करी स्वामींशी, हेची विनवितो मी सर्वांशी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.